बाकीचं पूर्ण आणि तोच वारंवार राजेंद्र भवन म्हणजे आहे. आई या ना, या ना, या.
या, या.
आज खरोखरच तुम्ही आमच्या परिवारातले असल्यासारखंच वाटून राहिले, कारण काय सर, तुमचं हे सगळं आहे.
मुलांसारखीच
हो, नाही नाही, खूप म्हणजे मोटिवेशन आहे सर.
स्वराज्य जननी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, स्वच्छता अभियान राबवणारे, ग्राम स्वच्छतेचं अभियान पटवून सांगणारे संत गाडगे बाबा, तसेच अनाथांची माई म्हणून ज्यांचा संपूर्ण महाराष्ट्रभर उल्लेख केला जातो अशा सिंधुताई सपकाळ, या सर्वांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील या आश्रमाचे सर्वेसर्वा आदरणीय सन्माननीय शेळके सर, उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी माझा 36वा वाढदिवस साजरा होत आहे. आतापर्यंत माझे अनेक वाढदिवस साजरे झाले, मला पुष्पगुच्छ मिळाले, केक कापले, परंतु माझ्या आयुष्यात अविस्मरणीय राहणारा हा आजचा वाढदिवस आहे जो मी कधीही विसरू शकणार नाही. कारण जे मुलं शिक्षणासाठी येथे उपस्थित आहेत, गरिबीची जाणीव ज्या विद्यार्थ्यांना आहे, परिस्थितीचे चटके सहन करत आहेत आणि शेळके सरांची प्रेमाची थाप त्यांच्या अंगावर आहे, अशा मुलांच्या उपस्थितीमध्ये माझा वाढदिवस साजरा होत आहे. हा एक दुग्ध शर्करा योग आहे.
सरांना मी 4 दिवसा अगोदर फोन लावला, प्रत्यक्ष भेटायला आलो, परंतु सर येथे उपस्थित नव्हते. त्यामुळे फोनवरच माझं बोलणं झालं की मला माझा वाढदिवस हा मुलांमध्ये करण्याची इच्छा आहे. माझ्या ऐपतीप्रमाणे जी काही आर्थिक मदत मुलांना द्यायची मी देणार आहे. त्याचबरोबर भविष्यातही माझ्याकडून जे जे शक्य होईल ते ते मी मुलांसाठी करणार हे सरांना सांगितलं. कारण एक गरीबच दुसऱ्या गरीबाचं दुःख जाणू शकतो. आज जरी माझ्याकडे 600 विद्यार्थी शिक्षण घेतात, चिखली तालुक्यामध्ये माझं नाव आहे. 10वीचा निकाल जवळपास 90% वर, 45 ते 50 मुलं आहेत. आजची परिस्थिती एकदम चांगली जरी असली, टॉप पोझिशन जरी असली, तरी एक काळ असा होता की अतिशय संघर्षातून गरिबीतून पुढे आलेला मी एक व्यक्तिमत्व आहे. माझ्या आयुष्यातील काही प्रसंग तुम्हाला सांगू इच्छितो की जेणेकरून तुमचंही आयुष्य बदलेल. मी लहान असताना माझं तसं मूळ गाव कोळगाव होतं, मालेगाव रिसोड याच्या जवळ. मी, माझे वडील, आई येथे समोर बसलेली आहे, मोठी बहीण आणि एक लहान बहीण हे कोळगावला राहायचे. कोळगावला राहायचो त्यावेळेस मी 4 वर्षाचा, बहीण 1 वर्षाची, मोठी बहीण 7 वर्षाची होती. वडिलाला प्रचंड दारूचे व्यसन लागले. वडील प्रचंड दारू प्यायचे, मित्रमंडळींना दारू पिऊ घालायचे आणि मटण पार्ट्या याच्या नादात वडिलांना 7-8 एकर जमीन माझी विकून टाकली, राहिलेलं घर विकलं आणि आम्ही बेघर झालो. आता घरातला दाळदाना, कपडे मिळत ते वडील विकायचे, घरी दांगडो करायचे. आई 20 रुपये मजुरीनं दुसऱ्याच्या शेतात जाऊन दाळदाना विकत आणायची. पण अशा परिस्थितीतही आम्ही तिथं राहिलो. परंतु काही गोष्टी अशा होत्या की त्या असह्य होत होत्या. हे मामाला, आमच्या आजोबाला, आजीला सहन झालं नाही आणि आजोबा व आजीनं आम्हाला मामाचे म्हणजे त्यांच्या इथं राहायला आणलं. त्यांच्या इथं राहायला आणलं त्यावेळेस मी 4-5 वर्षाचा होतो. बहीण लहान होती, एक बहीण मोठी होती आणि मामाच्याच घरी लहानपणापासून राहू लागलो.
त्यानंतर आई खूप कष्ट करू लागली. आजीचा भरभक्कम पाठिंबा मला मिळाला. तुम्हाला जसा सरांचा पाठिंबा मिळाला आणि सरांच्या कर्तृत्वाच्या जोरावर तुम्ही आज रोजी येथे शिक्षण घेत आहात, तुम्हाला एक व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध झालं, पुढे चालून तुम्ही एक अस्तित्व निर्माण करणार आहात. पण मुळात पहिल्यापासून सपोर्ट करणारं एखादं व्यक्तिमत्व पाठीमागे पाहिजे आणि शेळके सरांच्या रूपानं तुम्हाला ते भेटलं. तसं मला माझ्या आजीच्या रूपानं ते व्यक्तिमत्व भेटलं. पहिल्यापासून आजीनं सगळं काही सहकार्य माझ्यासाठी केलं. लावण्या या गावी आल्यानंतर अगदी गुंठा जमीन नव्हती, राहायला घर नव्हतं. मामाच्याच इथे एका ठिकाणी मामाने थोडीशी जागा दिली, तिथे आम्ही राहायचो. एक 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 दिवस आम्ही काढत होतो आणि असं वाटत होतं की एक दिवस नक्की आपला बदलेल. आईनं, मोठ्या बहिणीनं, आजीनं स्पष्ट सांगितलं होतं की तू शिक्षण घ्यायचं, चांगलं शिकायचं, नक्की तुझी परिस्थिती बदलेल. आणि त्याच्यामुळे मी चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेत राहिलो. पाचव्या वर्गापर्यंत अगदी काहीच काम न करता शिक्षण घेतलं. पण पाचव्या वर्गात गेल्यानंतर मग मात्र स्वतःची स्वतःला लाज वाटू लागली की आई 20 रुपये रोजानं दुसऱ्याच्या शेतात कामाला जाते, त्याचबरोबर आजी आपल्याला पाहिजे ती मदत करते, पण कधीपर्यंत यांच्या जीवावर आपण जगायचं? म्हणून शनिवार आला, रविवार आला, सुट्टीचा दिवस आला की दुसऱ्याच्या मजुरीनं मीही जायचो. मग आखाडतोंडचा टाइम असला की पेरणी करणं असो, उन्हाळ्यामध्ये दगड येसणं असो किंवा कोणत्याही प्रकारचे शेतातले काम असो, हे करून मी पाचवी नंतर शिक्षण घेतलं. 10व्या वर्गात पास झाल्यानंतर आजीनं एक अट माझ्याबरोबर घातली. ती अशी होती की त्यावेळेस डीएड ला खूप महत्व होतं. डीएड झालं की टीचर म्हणून शाळेवर लागायचं पैसे न भरता. त्यामुळे आजीनं सांगितलं की आता तू कोणाच्या शेतात कामाला जायचं नाही, सगळे काम बंद करायचे आणि अभ्यास हेच तुझं काम ठेवायचं. आणि मग 12वीत कोणत्याही परिस्थितीत 75% वर मार्क पाडायचे असं आजीनं मला सांगितलं होतं. बाकी सगळे काम तू बंद कर, फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित कर. आजीच्या म्हणण्यानुसार मी खूप अभ्यास करू लागलो आणि जवळपास मला आठवते की मी 11वी 12वीला लोणी गवळी या गावी होतो. आमच्या लावणा गावापासून 5 किलोमीटर अंतरावर लोणी गवळी हे गाव आहे. तेथे मी आणि माझे 3 मित्र म्हणजे नरेश ढगे, गोपाल धोटे, योगेश वानखेडे आणि मी म्हणजे संतोष शेवाळे, आम्ही सायकलने येणं जाणं करायचो. बाकीच्या तिघाईकडं नव्या सायकली होत्या आणि माझ्याकडं मामाच्या लग्नात आंधण आलेली एक दुरुस्त करून घेतलेली सायकल, त्या सायकलनं मी येणं जाणं करायचो. खूप अभ्यास केला. मला 75% टप्पा पार पाडायचा होता. 14-14 तास अगदी अभ्यास केला, काम कोणतेच केले नाही. परंतु 12व्या वर्गामध्ये मी त्या 75% पल्ला गाठू शकलो नाही. मला 70% एवढीच टक्केवारी मिळाली. मी शाळेतून आर्ट मी सर घेतलं होतं आणि 70% मार्क मिळाले मला. परंतु डीएडचा क्रॉस हा 75च्या वर गेल्यामुळे मी डीएडला लागू शकलो नाही. खूप माझी नाराजी झाली. शाळेत भलेही दुसरा नंबर आल्यामुळे सत्कार झाला, पण तो सत्कार काही प्रश्नी पडला नाही. मग काय, 12वी झाल्यावर 70% मार्क पडूनही जवळपास 15 दिवस मी याच्या त्याच्या शेतात काम करायचो. ट्रॅक्टरमध्ये दगड भरून दुसऱ्या ठिकाणी नेणं, ट्रॅक्टरमध्ये खत भरणं, पेरणी करण्यासाठी खत पेरणं, सगळ्या प्रकारची शेतातील कामं केली. त्यावेळेस काय 25-30 रुपये रोज मिळायचा. परंतु परिस्थिती बदलेल असं वाटलं नव्हतं. असं वाटलं की आता दुसऱ्याच्या शेतातच काम करावं लागेल, कोणाच्या घरी महिने घालावे लागतील, आपली परिस्थिती बदलणार नाही. परंतु गावातले लोक आजीला सांगू लागले की त्याला 70% मार्क आहेत, कुठेतरी शाळेत टाका, शिक्षणच त्याचं आयुष्य बदलू शकते. बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. माझ्याकडे दुसरा कोणता मार्ग नव्हता, शिक्षणच मला बदलू शकत होतं. अशा परिस्थितीमध्ये मग आमच्या गावातल्या 2 मुलांचा डीएडला नंबर लागला. एकाला म्हणजे योगेश वानखेडेला 63% होते आणि गोपाल धोटेला 64% होते. दोघांनी पैसे भरून डीएडला प्रवेश घेतला आणि 70% मार्क असूनही मला घरी राहावं लागलं. आणि त्याच्यामुळं आजीला वाटलं की आता याला घरी ठेवून फायदा नाही. मग माझ्या मावशी चिखलीला राहायच्या. मग चिखलीला आजीनं मला नेलं आणि काकाच्या घरी, मावशीच्या घरी नेल्यावर मावशीने सांगितलं की याच्यापेक्षा कमी मार्क पडून सुद्धा 2 मुलं डीएडला गेले आणि हा मात्र घरीच आला, काही करा याला 3 वर्ष तुमच्या घरी राहू द्या, याला फक्त झोपण्यापुरती जागा द्या, खाण्यापुरतं अन्न द्या. मावशी मोठ्या मनानं कबूल झाल्या आणि आजीनं जाता जाता माझ्याकडे 100 रुपये दिले आणि आजी म्हणाली की आता उद्या सकाळी तू कॉलेजमध्ये जा, ऍडमिशन घे, 50 रुपयात ऍडमिशन घे आणि 50 रुपयात पुस्तकं घे. 15 दिवसानं मी आली की मी गणवेशासाठी पैसे देईन. मला आनंद झाला. मला वाटलं आपलं बंद पडलेलं शिक्षण आता पुन्हा सुरू होणार. मी दुसऱ्या दिवशी मोठ्या आनंदाने SPM कॉलेजमध्ये गेलो चिखलीला प्रवेशासाठी. प्रवेशासाठी गेलो, डॉक्युमेंट तेथे दिले आणि सांगितलं की मला BA first इयरला प्रवेश घ्यायचा आहे. तर क्लर्कने सांगितलं की 50 रुपयावर कशी काय ऍडमिशन होईल? 1000 रुपये ऍडमिशन फी होती. आजीनं 50 रुपये ऍडमिशन फीचे दिले होते. आणि मग माझं अवसान असं गळून पडलं. म्हणलं कशी बशी आपली शिक्षणाची सोय झाली, आता पैसे कुठून आणणार? मग मी मावशीच्या घरी आलो. हा विषय कोणालाच सांगितला नाही. आणि अजूनही बरं म्हणजे माझ्या आईला हा विषय माहित नाही, मी सांगितलेला नाही. घरी आलो. मावशीच्या घरी आल्यानंतर 3 दिवस रडत बसलो. लक्षात घ्या की सगळ्या गोष्टीचं सोंग आणता येते पण पैशाचं सोंग आणता येत नाही. काय करा, सगळे मार्ग बंद झाले होते. मग चौथ्या दिवशी धाडसी निर्णय असा घेतला की आपण पैसे भरू शकत नाही, आपण मग गावाकडे जायचा मी निर्णय घेतला. म्हणलं कोणाची मोलमजुरी करू, शेतात काम करू, पण नाही शिक्षण घ्यायचं. लगेच दुसऱ्या दिवशी थैली घेतली आणि लावणा गावी निघून आलो. आजीने विचारलं सुद्धा की का रे बा तू का आला, का नाही तू शिक्षण का घेतलं नाही, सगळी सोय करून दिली, मावशीच्या घरी राहायची सोय करून दिली, तू का शिकला नाही? मी सांगितलं, खोटं बोललो की शहरातले मुलं खूप हुशार आहेत, मला काही येत नाही. आजी म्हणे 100 रुपये दिले होते तेही वाया घालवले, कोणत्याच कामाचा नाही, सगळी सोय केली, पैसा आता जे करायचं ते कर. मग त्यातले 50 रुपये आजीजवळ मी काढून दिले आणि आजीला म्हणलं की मी आता शिकू शकत नाही. मग आजीला डाऊट आला की नाही याच्यात काहीतरी गडबड दिसते, सांग खरं कारण काय. मग मी आजीला सांगितलं की आर्थिक परिस्थिती आडवी येत आहे, 1000 रुपये ऍडमिशन फी पाहिजे. 2-3 दिवस आजी शांत राहिली आणि आजी मग म्हणाली की तरी तुला शिक्षण घ्यायचंय, कोणाचा सपोर्ट असो नसो. मग आजीनं माझ्यासाठी पाटल्या मोडल्या. हातात पाटल्या माहिती आहे तुम्हाला? त्या पाटल्या मोडल्या. पाटल्यांचे 2500 रुपये आले. ते 2500 रुपये मला दिले आणि आजीनं सांगितलं की 1000 रुपये ऍडमिशनचे भरायचे, 500 रुपयाची पुस्तकं घ्यायचे, 500 रुपयाचा गणवेश घ्यायचा आणि 500 रुपये खर्च म्हणून तुझ्याकडे ठेवायचे. आजीला मी नाही म्हणलं, कारण मी पाटल्या देऊ शकत नव्हतो. परिस्थिती खूपच संघर्षाची चालू होती. कोणतेही नातेवाईक, गावातले लोक, संबंधित व्यक्ती, जवळचे सगळे साथ सोडून गेले होते. कोणीच मदत करायला तयार नव्हतं, कारण परिस्थितीचा निसर्गाचा नियमच आहे. दुःखाच्या काळात जवळचे साथ सोडून जातात आणि सुखाचा काळ आला की सगळेच एकत्र येतात. त्याप्रमाणे मीही त्या परिस्थितीला सामोरं जात होतो. अशा परिस्थितीत ते पैसे घेतले, चिखलीला आलो, ऍडमिशन घेतली, पुस्तकं घेतले, त्या ठिकाणी गणवेश घेतला आणि 500 रुपये सोबत घेतले. मावशीचं घर 2 मजली होतं, त्या वरच्या मजल्यावर 7-8 मुलं भाड्यानं राहत होते, 11वी 12वीत होते ते. आणि मग त्या मुलाशी माझी चांगली मैत्री झाली. माझा इंग्रजी विषय चांगला होता म्हणून मी त्या मुलांना इंग्रजीचे वाक्य, काही इंग्रजी बेसिक सांगू लागलो. त्यांच्यात एक प्रमोद भोसले नावाचा मुलगा होता. त्याच्याशी माझी मैत्री झाली. त्यानं सांगितलं की सर अभ्यास करायला माझ्यासोबत येत जा, याच खोलीत झोपत जा, काही भाडं वगैरे देत जाऊ नका. मी त्याला म्हणलं मावशीला विचारतो सांगतो. मावशीनेही परवानगी देऊन टाकली. आणि मग त्याच्याच खोलीत मी झोपू लागलो, अभ्यास करू लागलो. आई आणि आजी नंतर सुखादुखाच्या सगळ्या गोष्टी त्या तिसऱ्या मुलाला प्रमोद भोसलेला सांगू लागलो. असे एक वर्ष निघून गेल्यानंतर सेकंड इयरला परत दुसऱ्या वेळेस आयुष्यात मला शिक्षण सोडायची वेळ आली. सेकंड इयरला गेलो, 1000 रुपये मागितले, पैसेच नव्हते. म्हणलं जर फर्स्ट इयरला आपण आजीच्या पाटल्यामधून पैसे घेतले, सेकंड इयरला कुठून देणार? मग हा विषय माझ्या मनातच 2-3 दिवस ठेवला. पण प्रमोद भोसलेनं माझी नाराजी पाहून, रडता चेहरा पाहून विचारलं की का रे मग खरं कारण काय आहे, तो असं का करतो? मग मी त्याला सांगितलं की माझी आर्थिक परिस्थिती आडवी येत आहे, मला ऍडमिशन घ्यायला पैसे नाही. फर्स्ट इयरला मी पाटल्या मोडून आजीच्या पैसे भरलेले आहेत, आता माझ्याकडे पैसे नाही, मी चाललो घरी काम करायला, मी आता वापस येणार नाही. परत त्याला तेच सांगितलं. परंतु तो म्हणे घरी गेल्यावर काय करणार? म्हणलं दुसऱ्याच्या शेतात जाणार, दुसऱ्याच्या महिन्यानं काम करणार, शेण उचलणार, दगड उचलणार, मिळेल ते काम करणार, पण आता मी इथं राहू शकत नाही, माझ्याकडे पैसे नाही. तो म्हणे सर तुमचा टॅलेंट हे दगड उचलण्यात नाही, तुमचा टॅलेंट हे शेण उचलण्यात नाही, तर तुमचा टॅलेंट हा मुलांना शिकवण्यात आहे. शैक्षणिक टॅलेंट आहे तुम्हाला, तुम्ही आमची ट्युशन का घेत नाही? असं त्या मुलानं सांगितलं. तुम्ही आमची ट्युशन घ्या म्हणे, आम्ही 7-8 जण आहे, 200-200 रुपये जमा करतो.
म्हणलं मावशीच्याच घरी राहतो, मावशीच्याच घरी ट्युशन घेतो, हे बरोबर होणार नाही. मग तो म्हणे मी दुसरीकडे हॉल करून देतो. मग आदरणीय घुबे सरांचे मुनसाजी क्लासेस नावाचे एक क्लास आहे चिखलीमध्ये, तिथे हॉल त्यानं भाड्यानं केला. 300 रुपये भाडं ठरलं, त्यानंच ते भाडं दिलं आणि 8 मुलं क्लासला बसले पहिल्या दिवशी. 2-3 दिवसात प्रत्येकानं माझी परिस्थिती पाहून भोसलेनं त्यांना परिस्थिती सांगून 200-200 रुपये दिले. माझ्याकडे 1600 रुपये जमा झाले. मी त्यातून ऍडमिशनचे पैसे भरले. 300 रुपये त्याचे हॉलचे जे भाडं होतं ते परत दिलं भोसलेला, 300 रुपये जवळ ठेवले आणि तिथून माझा यशाचा मार्ग मग सुरू झाला. मग मी तेव्हा ठरवलं की आता मागे वळून पाहायचं नाही. पाहता पाहता दिवाळीपर्यंत ती संख्या 70-80 मुलांपर्यंत पोहोचली आणि मग पहिलं वर्ष मी यशस्वी झाल्यानंतर खर्च वजा जाता माझ्याकडे पहिल्या वर्षी म्हणजे 2007 ला 40,000 रुपये शिल्लक राहिले. आणि मग मी भोसलेला सांगितलं की भोसले आता मला 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी सगळ्याच वर्गांच्या ट्युशन घ्यायच्या. तो म्हणे काही हरकत नाही, तुम्ही चालले होते म्हणे दगड उचलायला, शेण उचलायला, पण बघा म्हणे कशी परिस्थिती बदलते. आणि मग पॉम्पलेट छापले, घरोघरी फिरलो, प्रत्येक घरी गेल्यावर विचारलं की 5वी ते 12वी पर्यंत एखादा मुलगा तुमच्या घरी शिकतो का, मग त्याचं नाव लिहून घ्यायचं, त्याला क्लासला पाठवून द्या असं म्हणायचं. एखादा खूपच गरीब असला, परिस्थिती नाही, मग तसं पाठवा, शैक्षणिक नुकसान होऊ देऊ नका. असे दिवस काढत काढत दुसऱ्या वर्षी 300 ऍडमिशन झाल्या आणि अशा 50, 100 अशा ऍडमिशन वाढत वाढत आज रोजी 2024 मध्ये माझ्याकडे 600च्या वर ऍडमिशन असतात. जेणेकरून एका ठिकाणी एक काळ असा होता की हातामध्ये शेणाचं टोपलं, दगड उचलणं, शेतातलं काम करणं, शेणाचं टोपलं असलेल्या हातात आज रोजी शिकवण्याचा पेन आहे, विद्यार्थी घडवण्याचं मी हे काम करतो. मला या शिकवणी क्षेत्रानं गरिबीतून पुढे आणलं. आज रोजी लावणा या गावी काही नसताना 6 एकर जमीन, मोठं घर, चिखलीला 3 मजली बिल्डिंग आणि बरचसं काही अजूनही जर मनशिबात असेल आणि सर्वांची साथ लाभली तर होऊ शकते. परंतु मनात एक विचार आला की कधीपर्यंत कमवायचं, कुठंतरी थांबलं पाहिजे, आपण सोबत काही नेणार नाही, चांगले कर्म सोबत येणार आहेत. तुकाराम महाराज एका ठिकाणी सांगतात, तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. हा देह नाशवंत आहे, एक दिवस देह जाणार आहे, पण त्याचे चांगले कार्य हे या ठिकाणी जिवंत राहणार आहे.
त्यामुळे चांगले कार्य होणं गरजेचं आहे आणि म्हणून मी तुमच्याशी संवाद साधायला आज आलेलो आहे. आतापर्यंत मी मदत देऊ शकलो नाही, कारण मलाच दुसऱ्याच्या मदतीची गरज होती, त्यामुळे मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. परंतु सरांच्या सहकार्यानं, आशीर्वादानं आज मला येथे बोलायला भेटते आहे. तर अशा या परिस्थितीतून मी गेलो. या ठिकाणी सर्व स्वप्न माझे पूर्ण झाले, कोणतंही स्वप्न अडवता आलं नाही. जेव्हा मी चिखलीला होतो, चिखलीला पहिलं पाऊल टाकलं तेव्हा थिगळं लावलेलं शर्ट माझ्या अंगात होतं, थिगळं लावलेला पॅन्ट होता, एक स्लीपर चप्पल होती. त्या चप्पलचं गुंडल माहिती आहे तुम्हाला भाषा, ते निसटायचं म्हणून त्याला तार पॅक केलेला होता. अशा परिस्थितीत मी चिखलीत आलो आणि शून्यातून विश्व निर्माण करण्याची संधी मला मिळाली. आणि मी देवाचे आभार मानतो की देवानं मला गरीब परिस्थितीची जाणीव करून दिली. मी देवाचे आभार मानतो की देवानं मला गरीब घरात जन्माला घातलं, म्हणून तर मला आज गरिबी जवळून पाहता आली आणि गरिबाचे दुःख जवळून पाहता येतात. ज्याला सगळं आयतं मिळते त्याला त्या परिस्थितीची जाण राहत नाही. जे परिस्थितीचे चटके सहन करतात तेच इतिहास घडवतात. येडे लोक इतिहास लिहितात तर शहाणे लोक इतिहास वाचतात, लक्षात घ्या. आणि म्हणून आपण सर्वांनी, माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी काटेकोर पद्धतीने अभ्यास करायचा, कुठेही मागे हटायचं नाही, रात्रंदिवस अभ्यास करायचा. शिक्षणामध्ये एवढी शक्ती आहे, एवढी ताकद आहे की शिक्षणच तुमची परिस्थिती बदलू शकते. 3 दिवसा अगोदर मी एका मुलाला विचारलं, तुला काय व्हायचं? तो म्हणे मला IAS व्हायचं. दुसऱ्याला विचारलं, तुला काय व्हायचं? तो म्हणे मला डॉक्टर व्हायचं. मी त्यांना हेच म्हणलं की तुम्ही नक्की व्हाल, परिस्थिती आडवी येणार नाही. जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास, मेहनतीची तयारी असेल तर दुनियेतील कोणतीही ताकद तुम्हाला रोखू शकत नाही, तुम्हाला मार्ग सापडतोच. परंतु एवढं मोठं हे व्यासपीठ येथे राहायला तुम्हाला भेटते आहे, तुमचं करिअर घडणार आहे, तुम्ही पुढे चालून मोठा व्यक्ती होणार आहात. तेव्हा मोठा व्यक्ती झाल्यानंतर असं करू नका की गरिबाचाच कार्यक्रम ठोकायचा, लक्षात येते ना? मोठा झाल्यानंतर गरिबाची कामं करा. ज्या आश्रमामध्ये आज रोजी तुम्ही वाढत आहात त्या आश्रमातून मोठे झाल्यानंतर, डॉक्टर झाल्यानंतर, इंजिनियर झाल्यानंतर आश्रमासाठी काम करा. तुमच्या कमाईतील रक्कम काही आश्रमासाठी द्या, वस्तू द्या, वेळोवेळी मदत करा. हेच आयुष्यामध्ये महत्वाचं आहे. काही व्यक्ती सोबत नेणार नाही या गोष्टीचा विचार होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आहे तेवढं आयुष्य अतिशय आनंदानं, सामंजस्यानं जगणं गरजेचं आहे. मला या ठिकाणी शेळके सरांनी बोलण्या